Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. यमुना भालेराव यांचे गेल्या 17 दिवसांपासून राहुरी येथील पंचायत समिती कार्यालयाच्या समोर उपोषण सुरू आहे. मात्र शिक्षण विभागाकडनं कोणतीही दखल घेतली जात नाहीये. शिक्षण विभागामधील अधिकारी हे शिक्षकांना पाठीशी घालण्याचं काम करतायत, असा आरोप भालेराव यांनी केलाय. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील मुख्याध्यापक शिक्षक हे नेमणुकीच्या ठिकाणी राहत असल्याबाबत माझ्या समक्ष आणि गावामधील स्थानिक पंचांच्या समवेत पंचनामा करून अहवाल दाखल करावा, यासाठी पंचायत समिती कार्यालयामधील सक्षम अधिकारी यांची नेमणूक करून पंचनामा कारवाईचा अहवाल मिळावा, या मागणीसाठी राहुरी येथील यमुना भालेराव यांच्या वतीनं गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलं होतं. मात्र कोणतीच कारवाई न झाल्यानं भालेराव यांनी 18 डिसेंबर 2023 पासून उपोषण सुरू केलंय. राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा यमुना देवराव भालेराव यांनी राहुरी पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये म्हटलंय की राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील मुख्याध्यापक शिक्षक हे नेमणुकीच्या ठिकाणी राहत असल्याबाबत माझ्या समक्ष तसेच गावामधील स्थानिक पंचांच्या समवेत पंचनामा करून अहवाल दाखल करावा, यासाठी राहुरी पंचायत समिती कार्यालयामधील सक्षम अधिकारी यांची नेमणूक करून पंचनामा कारवाईचा अहवाल मिळावा. तसेच त्यांनी आजपर्यंतचे घेतलेले घरभाडे वसुली होऊन पुढील प्रस्तावित घरभाडे वसूल करावे, असे यमुना देवराव भालेराव यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. भालेराव यांच्या निवेदनाबाबत पंचायत समिती प्रशासनाकडनं कोणतीच कारवाई करण्यात आली नाहीये. त्यामुळे यमुना भालेराव यांनी राहुरी येथील पंचायत समिती कार्यालयाच्या समोर उपोषण सुरू केलंय. उपोषणाचा 17वा दिवस असून शिक्षण विभागानं अद्याप कोणतीही दखल घेतली नाहीये. जोपर्यंत पंचनामे होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार, असा पवित्रा यावेळी घेण्यात आलाय. शिक्षण विभागामधील अधिकारी हे शिक्षकांना पाठीशी घालत आहेत. याबाबत मी न्यायालयामध्ये दावा दाखल करून शिक्षण अधिकाऱ्यांना सह आरोपी करण्याची मागणी करणार आहे, असं यमुना भालेराव यांनी म्हटलंय.
मुख्याध्यापक आणि शिक्षक हे मुख्यालयीन राहत असल्याबाबतचे पंचनामे करून अहवाल सादर करण्यासाठी गेल्या मी 18/12/2023 पासून गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. परंतु अद्यापही ह्या प्रश्नावर मी आवाज उठवला, त्यासाठी कुणी ह्या अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. साधे गट विकास अधिकारी येतात आणि वर जातात आणि तिथून निघून जातात. त्यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. गट शिक्षण अधिकारी हे येऊन सुद्धा त्यांनी मला खोटे अहवाल सादर केले. मी त्यांना सर्टिफाईड नकला मागते, 3 दिवस झाले मी त्यांना अर्ज देऊनही त्यांनी कोणती मला सर्टिफाईडच्या नकला दिलेल्या नाहीये. आणि तांदूळनेर या गावामध्ये जो फ्रॉड केलेला आहे त्या शिक्षकांवर तात्काळ चौकशी करा असे मी त्यांना सांगितले असता त्यांच्या निदर्शनास आणून दिले, तरी सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारे कारवाई केलेली नाही. गेले 17 दिवस उलटून गेले. ह्या अधिकाऱ्यांनी मला ह्या कार्यालयासमोर बसवले, कोणती दखल घेतली नाही. यांनी मला वेठी धरलेले आहे. यांनी मला 17 दिवस होऊन सुद्धा एक महिला उपोषणाला बसते, 17 दिवस झाले. याच्या मागचं कारण काय हे समजू शकत नाही. केवळ एक मी मागासवर्गीय असल्या कारणाने ह्या अधिकाऱ्यांनी मला वेठी धरलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता तहसीलदार साहेबांना एक निवेदन देते की संबंधित तांदूळनेर या गावचे जे शिक्षक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. मला सर्टिफाईड नकला ज्या आहेत त्या तात्काळ देण्यात याव्या आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी समिती नेमून तात्काळ त्या समितीमार्फत स्थानिक चौकशी करून संबंधित दोषी आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी. सदर मी आता कोर्टामध्ये सुद्धा यांच्या विरोधात 202 प्रमाणे कोर्टामार्फत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मी आज कोर्टाचे वकील यांना बोलावून त्यांच्याकडे मी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी कागदपत्रे देत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.